आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा बस स्थानकावर धक्कादायक घटना, वृद्ध महिला गंभीर. शिंदखेडा शहरातील बस स्थानकाच्या जीर्ण इमारतीच्या स्लॅबचं प्लास्टर कोसळल्यानं वृद्ध महिला जखमी झाली आहे. तालुक्यातील आरावे येथील बेबाबाई कौतिक आखाडे, अंदाजे वयवर्ष 65 असून सदर वृद्ध महिला गावाची बसची वाट पाहत असताना आसनावर बसली असता अचानक स्लॅबचं प्लास्टर कोसळलं आणि त्यात वृद्ध महिला गंभीर जखमी झाली आहे. नुकतेच शिंदखेडा बस स्थानकाचं काँक्रिटीकरणाचं उत्कृष्ट काम झाले, परंतु इमारत तशी जीर्ण अवस्थेत राहून दिल्यानं हा धक्कादायक प्रकार घडलाय. तात्काळ वृद्ध महिलेला शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु पायास गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालय Dhule इथं हलवण्यात आलं आहे. बस स्थानकावरील याच आसनावर अनेक शाळकरी तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर बसत असतात. कदाचित येथील प्लास्टरचा तुकडा जर एखाद्या लहान बालकावर पडला असता तर मोठी दुर्घटना घडली असती व त्यास जबाबदार कोण राहिले असते, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित झालाय. आता तरी महामंडळ प्रशासनानं या जीर्ण इमारतीचं नूतनीकरण करावे, अशी मागणी सर्वसामान्य प्रवाशांसह नागरिकांनी केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.